फायर ब्रिगेडची जागा द्यायच्या वेळेला ते आमचे हेमंत चेअरमन साहेब नाही आहे तिथं. त्यावेळेला परिस्थिती बाबुराव अशी होती या सभागृहात, त्या सभागृहात आम्ही होतो आणि दगडूशेठ हलवाई गणपतीला ती फायर ब्रिगेडची जागा द्यायची. त्यावेळेला ठराव आल्यानंतर काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती, एकत्र काँग्रेस होतं. त्या सभागृहात त्यांच्या तिथं राहणारे स्थानिक नगरसेवकांनी विरोध केलता, पण काँग्रेस पक्ष आणि आम्ही त्याला पाठीशी उभं राहून ती जागा आम्ही दगडूशेठ हलवाईला दिली. त्या ठरावावर आमची सही आहे, माझी सही आहे, म्हणून आम्ही हक्काने बोलतोय. आमचा जेवढा अधिकार आहे तेवढा अधिकार आपला देखील आहे. त्यामुळे हेमंत रासने चेअरमन जरी असले, ते जरी मंडळाचे कार्यकर्ते असले, तरी त्यावेळच्या काँग्रेस पक्षाने दगडूशेठ हलवाई गणपतीला देणं जागा देण्यासाठी जो अधिकार आणि जो आपला पण दाखवला, सर्व पक्षाचे नगरसेवक होते.